नाशिक शहरातून मोटारसायकल चोरी करणारा आरोपी मोटारसायकल चोरी शोध पथक व पारोळा पोलीस ठाण्याच्या संयुक्त कामगिरीने सत्तावीस मोटारसायकलसह केला जेरबंद. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नाशिक शहरातून मोटारसायकल चोरी करून त्या जळगाव जिल्ह्यात विक्री होत असल्याची गोपनीय माहिती प्राप्त झाल्यानुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने मोटारसायकल चोरी शोध पथकाने जळगाव जिल्ह्यात जाऊन जळगाव पारोळा पोलीस ठाण्याच्या मदतीने मोटारसायकल चोरी करणारा सराईत गुन्हेगार किशोर संजय चौधरी यास तरवाडे, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव येथून सत्तावीस मोटारसायकलसह ताब्यात घेतले. त्याने शहरातील वेगवेगळ्या ठिकाणाहून मोटारसायकल चोरी केलेल्या होत्या. शहरातील एकूण चौदा गुन्हे उघडकीस आणले. याबाबत सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी माहिती दिली.
नाशिक शहरातून मोटरसायकल चोरी करणारा सराईत गुन्हेगार जळगाव जिल्ह्यातून अटक करण्यात आलेला आहे. आरोपीकडनं एकूण सत्तावीस मोटरसायकल जप्त करण्यात आलेले आहेत. मोटरसायकल शोध पथक आणि जळगाव जिल्ह्यातील पारोळा पोलीस स्टेशनचे संयुक्त कामगिरी. सराईत गुन्हेगार किशोर संजय चौधरी, राहणार तरवाडे, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव यांनी नाशिक शहरातनं विविध पोलीस स्टेशनच्या हद्दीतून सत्तावीस गाड्या चोरी केलेल्या होत्या. त्या अनुषंगाने आरोपीला ताब्यात घेऊन त्याच्याकडनं एकूण अकरा लाख सतरा हजार रुपये किमतीच्या सत्तावीस गाड्या रिकव्हर करण्यात आलेल्या आहेत. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, माननीय श्री पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव सर यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली P I Santosh Narute, P S I Mukteshwar Lad, police हवालदार योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, पोलीस नाईक मंगेश ज जगजाप, रवींद्र दिघे, भगवान जाधव आणि गणेश वडजे, तसेच पारोळा पोलीस स्टेशनकडील S D P O Sunil Nandwalkar, वरिष्ठ पोलीस निरीक्षक निरीक्षक सुनील पवार आणि त्यांची टीम यांनी संयुक्तरित्या जळगाव जिल्ह्यातील पारोळा येथे ही कारवाई करण्यात आलेली आहे.
सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबई नाका वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरोटे, पोलीस उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाड, पोलीस हवालदार योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, पोलीस नाईक मंगेश जगताप, रवींद्र दिघे, पोलीस अंमलदार भगवान जाधव, गणेश वडजे, तसेच सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रोहिदास सोनार, पोलीस अंमलदार गणेश बोरनारे, समीर शेख, नवनाथ उगले, तसेच पारोळा पोलीस ठाण्याचे पोलीस उपअधीक्षक सुनील नंदवाळकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार, पोलीस उपनिरीक्षक राजू जाधव, पोलीस हवालदार प्रदीप पाटील, पोलीस नाईक संदीप सातपुते, पोलीस अंमलदार गवळी अभिजित पाटील आदींनी ही कारवाई केलेली आहे. NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.